नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं धरती ॲग्रो केमिकल्स प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. आज आपण दारणा सांगवी इथे आलेलो आहे, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. इथे धरती कंपनीचा किया या धान्याची लागवड केलेली आहे. आज त्या शेतकऱ्याचे मनोगत ऐकण्यासाठी आपण इथं आलो आहे धान्याबद्दल. तर भाऊ, तुमचं धरती कंपनीच्या वतीने मी तुमचं सहर्ष स्वागत करतो. नमस्कार.
नमस्कार.
भाऊ, तुमचं आमच्या शेतकरी मित्रांना पूर्ण परिचय सांगा ना.
धरती कंपनीचं आपण इथं धना आणलेलं आहे.
हां.
ते आपण किया किया म्हणून एक व्हरायटी आहे ते.
हां.
एकदम अशी उत्तम क्वालिटीचं धन आहे. एक महिन्यामध्ये हे बा काढायला आले. छान अशी पत्ती वगैरे एकदम बूट पण काडी पण छान होते.
अच्छा, तुमचं शेतकऱ्यांना तुमचं पूर्ण नाव सांगा ना पहिले.
कृष्णा सुभाष तेलोरे.
कृष्णा सुभाष तेलोरे.
हो.
बरं, तुम्ही ही धरती कंपनीची किया ही व्हरायटीची लागवड केलेली धान्याची.
हो.
काय वाटतं तुम्हाला आता एवढ्या पावसामध्ये तग धरली का त्यांनी?
एवढ्या पावसामध्ये हिला ना काही ड्रिचिंग वगैरे न करण्यापेक्षा एकदम एकदम चांगल्या पद्धतीने हिची मुळी वगैरे पण चालते आणि हिच्यावर करपा वगैरे याचं प्रमाण पण कमी आहे.
कमी.
हो.
बरं, आणि हिला सुगंध आहे का? वास येतो?
सुगंध एकदम एकदम उच्च प्रतीचा सुगंध आहे.
गावठी सारखा वाट,
गावठीसारखं एकदम क्वालिटी, एकदम गावठीपेक्षा पण सुपर क्वालिटी वाटते.
सुपर क्वालिटी वाटते. बरं बरं, आता ही लागवड तुम्ही 25 जुलैच्या जवळपास केलेली आहे. तर 25 जुलै ते 25 ऑगस्ट 2024 रोजी हिला महिना झालेला आहे, म्हणजे तुमची धना काढणीस आलेला आहे.
हो.
तर तुम्ही शेतकऱ्यांना काही काडी दाखवू शकता की हिची काडी कशी तयार झाली?
हो मग. हे बघा, काडी अशा पद्धतीनं तयार झालेली आहे.
आता हे जे तुम्ही क्षेत्र लावलेलं आहे, किती क्षेत्र लावलेले जाता तुम्ही?
जवळपास हे अर्धा एकर म्हणजे एक बिघा क्षेत्र लावलेलं आहे.
एक बिघा क्षेत्र लावलेलं आहे. आणि हां,
ते पण आम्ही टोकन पद्धतीने लावलेलं आहे.
टोकन पद्धतीने लावलेलं आहे.
हो, कारण पावसाचं प्रमाण जास्त राहत असल्यामुळे टोकन पद्धतीने धन आम्ही लावलेलं आहे.
बरं, याचा उतारा वगैरे कसा झाला होता?
याचा उतारा वगैरे एकदम चांगल्या प्रकारचा आहे.
अच्छा. आणि आता हे एक म्हणजे अर्धा एकरच्या जवळपास तुम्ही हे बियाणं लावलेलं आहे, तर किती किलो तुम्हाला दाणा लागला?
याच्यामध्ये 4 किलो धना लागला.
4 किलो. टोकन पद्धतीने तुम्ही एका ठिकाणी 2-2 3-3 बियाणं टाकलेले.
हो. हो.
तुम्ही हे जे बियाणं आहे कुठून कुठून खरेदी केलं आहे?
आम्ही नाशिकवरनं आणलेलं होतं.
नाशिकला कृषी विकास बीज भंडार यांच्याकडनं हे तुम्ही बियाणं बियाणं खरेदी केलं.
हो, त्यांच्याकडनंच. हो, आम्ही दरवेळेस कोणचं पण बियाणं घ्यायचं असलं का त्यांच्याकडूनच घेतो, कारण उच्च प्रतीचे बियाणं भेटतात त्यांच्याकडं असं.
बरं. अच्छा. नाही, चला, धन्यवाद दादा तुमचे.
हो.
मी धरती कंपनीच्या वतीने तुमचे खूप खूप आभार मानतो.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.